आज मी भिजवलेल्या तांदूळापासून एक मस्त असा नाष्टा बनवणार आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, रेशनचे, घरचे, कुठले तुम्ही जे रोज तुमच्या जेवणात असतात तो. तर मी ह्या वाटीनी 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी मुगाची डाळ आणि 1 वाटी पोहे भिजाय घातले. तर हे 4-5 तास मी भिजाय घातलेले. आता ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. आता मी वरचं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतले. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालायचं. हे असं एकदम बारीक वाटून घ्यायचं आपल्याला डोशाच्या पिठासारखं. आता हे आपलं सगळं मिश्रण वाटून तयार झाले. हे अशा पद्धतीचे बॅटर ठेवायचं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. तर यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स टाकायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता. हे अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि चवीनुसार मीठ. हे चांगलं अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला यामध्ये काही भाज्या टाकून घ्यायच्या. तर इथे मी एक बटाटा किसून घेतलाय साल काढून आणि गाजर चिरून घेतले एक, किसून घेतले बारीक आणि ढोबळी मिरची बारीक कापून घेतली आणि एक कांदा कापून घेतला. या सगळ्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घ्यायचा. आता याचा थोडा भाग आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा. यामध्ये आपल्याला थोडासा इनो टाकायचा. छान मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर आपल्याला कढईमध्ये धिरड्यासारखं सोडून घ्यायचं. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं 1 चमच्यावर. त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आणि थोडा कढीपत्ता. यावरती हे मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं. हे थोडं जाडसर ठेवायचं. यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि वरची बाजू सुकेपर्यंत ते शिजू द्यायचं.
आता वरची बाजू पूर्ण कोरडी व्हायला लागली, त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आणि ती बाजू पलटून घ्यायची. आता अशा प्रकारेच तांबूस रंगावरती खालची बाजू आपल्याला भाजून द्यायची. खालची बाजू मस्त भाजलेली, आता आपल्याला हे काढून घ्यायचं. आता हे आपल्याला चार भागामध्ये कट करून घ्यायचं. हा नाष्टा आपण टोमॅटोच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर पण खाऊ शकतो. या दह्यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, थोडी जिरा पावडर, थोडी मिरची पावडर, थोडी दळलेली साखर. मस्त आपला असा तांदळाचा आणि मूग डाळीचा नाष्टा आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.